हिवाळा सुरू झाला की थंड वातावरणामुळे आणि ऋतू बदलामुळे आपल्याला अनेक आजार उद्भवतात. हे सर्व आजार उद्भवू नये आणि पचनसंस्था चांगली राहण्यासाठी आपण विविध पदार्थ खात असतो. त्यामध्येच अनेक लाडूंचा देखील समावेश करतो. त्यामुळेच आज मी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे लाडू कसे बनवायचे हे तुम्हाला दाखवणार आहे. हे लाडू जितके पौष्टिक आहेत तितकेच चविष्ट देखील लागतात. विशेष म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी आपण अजिबात साखरेचा वापर देखील केला नाहीये. हे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये शेंगदाणे घालायचे आणि सालं सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. त्याच पद्धतीने टरबूजाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, तसेच सफेद तीळ, अळशी म्हणजेच फ्लॅक्स सीड्स, जवस देखील म्हणतात, ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. सोबतच काजू, बदाम, अक्रोड सुद्धा हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर अळीव भाजून घ्यायचे आणि मखाणे सुद्धा भाजून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. त्यानंतर सुकं खोबरं सुद्धा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. नंतर कढईमध्ये साजूक तूप घालायचं, त्यामध्ये बेदाणे फुलेपर्यंत चांगले तळून घ्यायचे. नंतर थोड्याशा तुपामध्ये बिया आणि देठं काढून बारीक चिरलेले खारीकसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. त्यानंतर उरलेल्या तुपामध्ये खजूर घालून तो सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. सर्वात शेवटी खसखससुद्धा भाजून घ्यायची आणि थोड्याशा तुपामध्ये डिंकसुद्धा तळून घ्यायचा. आता भाजून गार केलेले सर्व जिन्नस एक एक करून आपल्याला मिक्सरमधून त्याची पावडर तयार करायची आहे. सर्व पावडरमध्ये जो आपण परतून मऊ केलेला खजूर आहे तो घालायचा आहे, सोबतच बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर तयार झालेलं मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी चवीनुसार वेलची पूड आणि जायफळसुद्धा किसून घालायचं. लाडू वळताना चांगलं बाइंडिंग येण्यासाठी आणि लाडू वळण्यासाठी यामध्ये वितळवलेलं तूप घालायचं आणि लगेचच लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच लाडूची recipe तुम्हाला देखील सविस्तर पाहायची असेल आणि साहित्याचं अचूक प्रमाण देखील पाहायचं असेल तर व्हिडिओ recipe खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहू शकता. धन्यवाद.